आज आपण या व्हिडिओमध्ये घरगुती वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील शहरी व ग्रामीण भागातील विजेची समस्या सोडवून त्यांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सोलार पॅनल व इतर यंत्रणा बसविण्यासाठी केंद्र सरकारकडून अनुदान म्हणजे सबसिडी दिली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी 2024 मध्ये सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना म्हणजे पात्र लोकांना 300 युनिट मोफत म्हणजे फ्रीमध्ये वीज देण्याचा दावा केंद्र सरकारने केलेला आहे. या PMSGY म्हणजेच पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेनुसार सोलर पॅनल बसविण्यासाठी सरकारकडून 78,000 रुपयांपर्यंत अनुदान दिले जात आहे. तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा व दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. देशातील 1 कोटी कुटुंबांना दर महिन्याला 300 युनिटपर्यंत फ्री म्हणजे मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी 75,021 कोटी रुपये खर्चाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेची घोषणा 13 फेब्रुवारी 2024 रोजी केलेली होती. या पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत सरकार अनुदान म्हणजे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. लोकांना सवलतीच्या दरात बँक कर्ज देखील दिले जाणार आहे. या सौर ऊर्जेच्या वापरामुळे पर्यावरण देखील सुरक्षित राहते. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी महिन्याला 300 युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्या घरगुती ग्राहकांना फ्री म्हणजे मोफत वीज मिळावी आणि शिल्लक म्हणजे अतिरिक्त वीज विकून उत्पन्न देखील मिळावे यासाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीत महावितरणने अलीकडेच बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी 1 लाख घरांचा टप्पा ओलांडला असल्याची माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक श्री लोकेश चंद्र यांनी दिली आहे. या योजनेतील ग्राहकांना मोफत नेट मीटर देण्याचा निर्णय महावितरणने घेतला आहे. या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवर नोंदणी करावी लागेल. MSEDCL ने अलीकडेच गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून एक ट्विट करून या संदर्भात माहिती देखील दिली आहे.